नमस्कार, मी व्यंकट पन्हाळे. आपण आता पाहत आहात Latur ते बार्शी रोडवर एक कार चाललेली आहे, DL 8 CQ 4847. गाडीवर आपण पोलीस लिहिलेला पाहत आहात. प्रायव्हेट गाडीवर अशा पद्धतीनं पोलीस लिहिता येत नाही, परंतु हे गाडीवर आपण पाहतोय, गाडीच्या खिडकीतून बाहेर एक कुत्रा मान काढलेलं पाहतोय आपण. हे पोलीस अधिकाऱ्याची कोण्या गाडी आहे का उग गाडीवर पोलीस लिहून कोणी फिरता आहे हे कळायला मार्ग नाही. मग अशा पद्धतीने फिरणाऱ्या गाडीवर पोलीस काय कार्यवाही करणार? Lokadhikar News, Latur.